हे शाळेची व्यवस्था कशी काय इथं?
शाळेची व्यवस्था अशी आहे, 2-4 वर्षापासून म्हणजे ते व्यवस्था फारच ते त्याची काय ती सोय बिघडेल आहे. तर ते आम्ही सरांमध्ये काय आम्हाला सर सांगतो का बघा बुवा काहीतरी, तर ग्रामपंचायतमध्ये बी आम्ही ठरावामध्ये नाव देऊन ग्रामसेवक बी सांगतो, काही वरचे अधिकारी येतात ते बी सांगते मजुरीला आहे मजुरीला आहे. पण आता 2-4 वर्ष 5 वर्ष होऊन गेलं तरी का काही मजुरीला काही आली नाही ती, आणि कोणता बी अधिकारी इथं काय आला नाही आजपर्यंत. म्हणजे येतात पण सांगतात का मजुरीला आहे मजुरीला आहे, पण आतापर्यंत काही कोणी येऊन सांगला नाही का आता लगेच आली ना आता होईल असा. आता सध्या तरी मुलं आहे, शेजार घर आहे, तिथं बसतात न तिथूनच काय ते सर येतात, मग तिथंच काय ते बसवतात तिथूनच जातात. आता किती दिवसावर 3-4 वर्षापासून तेच घरामध्ये बसवतात.
हे 2-3 वर्षापासून हे शाळा बंदच आहे का हे?
हा, बंदच आहे.
मग ते
त्याच्यामध्ये जायचे काय तीच नाही तर, कारण ते केव्हा ते धोकेदायक आहे, केव्हा धसून पडेल ते सांगता येत नाही.
पोरं सर बसवतो तिकडे, पण धोकेदायक.
आता तुम्हाला शासनाकडून काही अपेक्षा आहे का?
मग आमची अशी कळकळीने विनंती आहे शासनाला का कोणता बी अधिकार असू दे, कोणता बी शासन असू दे, पण आम्हाला अशी कळकळी विनंतीने आम्ही सांगतो का आम्हाला हे शाळेची सुधारणा व्हायला पाहिजे, लवकरात लवकर व्हायला पाहिजे, कारण कसं एकदम गैरसोय आहे.
मी अंगणवाडी सेविका आहे. आमचे जिल्हा परिषदची शाळा सुद्धी नाही, तर शाळा लवकर लवकरचे लवकर मजूर करावा आणि मुलांना बसायला सुद्धी जागा नाही. आणि कसं आम्हाला टावर सुद्धी नाही. काय एक वेळेवर जर आम्हाला काही माहिती पाठवायची असेल तर शेवट 2-3 किलोमीटर डोंगरावर चढून जाऊन आम्हाला माहिती द्यावी लागते. तर ते बी तर रात्रीचं झालं तर मग जनावरं बी खूप असतात आमच्याकडं, त्यामुळं एकदम घाबरून जातोय आम्ही.
इकडं वाघ बिबट्याची काही भीती आहे का तुम्हाला?
मग हा ना, मग भीती आहे म्हणूनच तर.
न बरं बाई, संकट तुमच्यावर आलं काय आजारी फाजारी किंवा आपले काही दुर्लक्ष जर काही गोष्टींवर होते तर आपल्याला कळवायचं कसं काय मग शासनाला?
तर मग असं ना, ते डोंगरावर शेवट जावं लागत आहे. ते बी रेंज असली तर वेळेवर, नाही तर असंच मग होतो ना, कारण नाही तर मग काहीतरी घटना बी होऊन जाते.
गैरसोय.
आपल्याला इथं कोणत्याही सिम कार्डला टावर नाही का?
काहीच नाही ना. तर मी असा हात जोडून साहेबांना विनंती करते सरकारला की बुवा आम्हाला टावर एक होऊ द्या आमच्या गावामध्ये, कसे बे चॅनल किंवा जिओला तरी व्हायला पाहिजे, असं हात जोडून विनंती करते मी.
बरं, ही शाळेची परिस्थिती कशी काय इथं?
शाळाची इतकी धोक्यादायक आहे, पण कोणतेही कुठल्याही अधिकार त्याच्यावर लक्ष देत नाही.
तुम्ही अधिकारी लोकांना कळवलं होतं का?
हा, कळवलं त्यांना, पण काही कोणी लक्ष देत नाही. आणि इतकी धोक्याची आहे ना, तर भयान धोक्याचे आहे.
त्याच्यात मग मुलं वगैरे शिकू शकता की राहू शकता की नाही?
नाही, आम्ही सरांना सांगितलं काय सर याच्यामध्ये पुरं घुसू नका, शेजारी आहे एक घर तिथं बसवा वाट्यावर आणि तिथं बसवा, पण याच्यात नका, कारण ते इमारत आहे ती ही इतकी धोक्याची आहे ना, का भयान धोक्याची आहे.
आपले मुलं इथं रेग्युलर शाळेत असून सुद्धा आपल्याला इथं शाळेची व्यवस्था नसले.
नाही.